बोडणाची कहाणी. आटपाट नगरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला दोन सुना होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती. आवडतीला चांगलं खायला प्यायला देत असत, चांगलं नेसायला देत, तर नावडतीला गोठ्यात ठेवून फाटकं तुटकं नेसायला देत, उष्ट माष्ट खायला देत. आवडतीचे लाड होत तर नावडतीचे हाल होत. एके दिवशी कुळधर्म कुळाचार झाला. ब्राह्मणाच्या बायकोनं बोडणाची तयारी केली. सवाष्णींना बोलावलं, देवीची पूजा केली. सगळ्या जणींनी मिळून बोडण भरलं, कहाणी वाचली, नैवेद्य दाखवला. सर्व माणसे जेवली. नावडतीला उष्ट माष्ट वाढून दिलं. तेव्हा तिला समजलं की घरात बोडण भरलं. तिला आपणास मात्र बोडण भरण्यास बोलावलं नाही म्हणून वाईट वाटलं. सर्व दिवस तिनं उपवास केला. रात्री देवीची मनोभावे प्रार्थना केली व झोपी गेली. रात्री तिच्या स्वप्नात एक सवाष्ण आली. तिला पाहून नावडती रडू लागली. तेव्हा तिनं रडण्याचं कारण विचारलं. नावडतीनं बोडणाची सर्व हकीकत सांगितली. तेव्हा सवाष्णीनं तिला सांगितलं, उद्या तू गोठ्यात दही दूध विरजून ठेव, एक खडा मांड, देवी म्हणून त्याची पूजा कर. तू एकटीच बोडण भर, संध्याकाळी गाई गुरांना खाऊ घाल. इतकं सांगून ती अदृश्य झाली. नावडती जागी झाली. तिनं जाणलं की देवीनंच आपणाला दर्शन दिलं. सकाळी उठली. सवाष्णीनं सांगितल्याप्रमाणे सर्व केलं. देवीची प्रार्थना केली. तर लाकडाची काथरवट घेतली. विरजून ठेवलेलं दही दूध त्यात घातलं. एकटीनंच बोडण भरलं. नैवेद्य दाखविला. घरातून आलेलं उष्ट माष्ट जेवण जेवली. भरलेलं बोडण झाकून ठेवलं. दुपारी गुरांना घेऊन रानात गेली. इकडे सासरा गोठ्यात आला. झाकलेलं काय आहे म्हणून पाहू लागला. लाकडाची काथरवट सोन्याची झाली. आत हिरे माणकं दृष्टीस पडली. बाहेर उडालेल्या टिपक्यांची मोते झाली. ती त्यानं आत भरली. नावडतीनं हे कुठून आणलं म्हणून त्याला आश्चर्य वाटलं. इतक्यात नावडती आली. त्याने त्याबद्दल तिला विचारलं. नावडतीनं स्वप्न सांगितलं. त्याप्रमाणे मी बोडण भरलं, ते हे झाकून ठेवलं, त्याचे हे असं झालं. काय असेल ते पाहून घ्या म्हणाली. सासरा ओशाळला. नावडतीला घरात घेतली. पुढं तिच्यावर मुलीप्रमाणे प्रेम करू लागला. जशी नावडतीला देवी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. बोडण भरणे. घरात बाळ जन्मल्यावर बारशाच्या वेळी हा विधी करतात. तसेच मुंज व लग्न झाल्यावरही करतात. नवीन घर बांधून झाल्यावरही बोडण करावे लागते. मंगळवारी अथवा शुक्रवारी हा विधी करावा, कारण हे देवीचे कार्य आहे. यासाठी 4 सवाष्णी, एक कुमारिका अशा 5 जणी लागतात. 5 गेज वस्त्रे, 5 कणकीचे दिवे, 5 सवाष्णींचे 5 महानैवेद्य, पंचामृत, पैसा, सुपारी, विडा, देवीची मूर्ती, देवीची लुगडी, लेणी हे सर्व कणकीचे तयार करावे.
पूर्णावरणाचा महानैवेद्य तयार करावा. पाटा वरवंट्यावर गौर बसवावी. मागे दुधाने भरलेला डेरा ठेवावा. सवाष्णी व कुमारिकेची पूजा करावी. गणपतीची पूजा करून देवीला स्नान घालावे. कणकेचे दिवे लावावेत. पुरणाचे महानैवेद्य एकत्र कालवून त्या काल्यात त्या चार सवाष्णी व कुमारिकेने दुधातुपाची धार धरावी. ते एकत्र केलेले बोडण व पंचामृत यांचा तीर्थप्रसाद सर्वांनी घ्यावा. भोजनानंतर चार सवाष्णी व कुमारिका यांची ओटी भरावी. या व्रतामुळे घरात समृद्धी राहते.